आमदार रोहित पवार यांच्यावरती सूडबुद्धीमधनं करण्यात आलेल्या ईडीच्या कारवाईच्या निषेधार्थ तसेच निधी अभावी रखडलेल्या जामखेड तालुक्यातील प्रलंबित कामांबाबत महिला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या वतीनं आंदोलन करून तहसीलदार महोदय यांना निवेदन देण्यात आले. भारत देशाचा कणा असलेल्या शेतकरी राजा गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत सर्वांच्याच ताटामध्ये भाकर देण्याचं काम देशाचा पोशिंदा शेतकरी राजा करत असतो. मात्र या बळीराजाच्या प्रश्नांकडे लक्ष देण्यास सरकारला वेळ नाहीये. शेतकऱ्यांच्या कांदा पिकासाठी जाहीर केलेलं अनुदान, पीक विमा, अवकाळी पाऊस, अतिवृष्टी आणि दुष्काळ यामुळे जाहीर झालेल्या नुकसानीची भरपाई मिळण्यासाठी आंदोलन करण्यात आलं आहे. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस राजेंद्र कोठारे, प्राध्यापक मधुकर राळेभात, दत्तात्रय वारे, राजेंद्र गोरे, राजश्री मोरे, सुरेश भोसले, प्रकाश सदाफुले, अमोल गिरमे, भीमराव पाटील, महेश राळेभात, मनोज भोरे, प्रकाश सदाफुले, अनिल बाबर, अमित जाधव, वैशाली शिंदे, संगीता तोरणमल, अनुराधा अडाले, आरती राळेभात, अपूर्वा गिरमे, सविता गोलेकर, दर्शना राळेभात यांच्यासह बहुसंख्येनं महिला आणि पुरुष कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
जामखेडचे लोकप्रिय आमदार माननीय रोहितदादा पवार यांनी आता त्यांच्यावर जी ईडीची कारवाई होत आहे, तर दादांनी काही महिन्यांपूर्वीच महाराष्ट्रामध्ये साडेआठशे किलोमीटरची संघर्ष यात्रा काढली होती आणि या यात्रेमध्ये करत असताना युवांसाठी असेल, शेतकऱ्यांसाठी असेल, गोरगरिबांसाठी असेल, महिलांसाठी असेल, या विविध प्रश्नावर आवाज उठवण्याचे काम दादा करत आहेत आणि सर्व महाराष्ट्रातील युवा तरुण त्यांच्याबरोबर जोडले जात आहेत आणि ह्याचीच सरकारला भीती बसलेली आहे आणि ह्या भीतीपोटी भाजप सरकारने ईडीचा गैरवापर करत आहे. खरं तर ही वेगळी एक संस्था आहे ईडी म्हणजे, परंतु केंद्र सरकार आणि भाजप सरकार ह्याचा गैरवापर करून जे काही लोक चांगले काम करत आहेत, जे विरोधक आहेत त्यांच्यावर ईडीची कारवाईने वेगळ्या पद्धतीने हे सूड उगवण्याचं काम करत आहेत, परंतु सर्वसामान्य जनता त्यांच्याबरोबर आहे आणि अशा ह्या ईडी संस्थांचा जाहीर निषेध आम्ही महिला करत आहोत. त्याचप्रमाणे सर्व भाजप सरकारचा देखील आम्ही जाहीर निषेध करत आहेत. त्यासाठी आम्ही तहसील कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी तहसीलदार साहेबांना आलेलो आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विद्यमान आमदार श्री रोहितदादा पवार यांच्यावर ईडीने केलेल्या कारवाईच्या निषेधार्थ व जामखेड तालुक्यामधील शेतकऱ्यांचे प्रश्न, त्याच्यामध्ये कांदा अनुदान, दुष्काळाचं अनुदान व जामखेड तालुक्यामध्ये गरज असलेल्या गावांमध्ये टँकरची सुरुवात या ठिकाणी सरकारने करावी. जामखेड तालुक्यामध्ये कार्यसम्राट आमदार रोहितदादा पवार व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या विविध सरकारी कार्यालयांचा अडवलेला निधी हा या सरकारने तात्काळ द्यावा या मागणीसाठी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या महिलांच्या व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार महोदय यांना निवेदन देण्यात आले व तहसीलदार महोदय यांनी त्या मागण्यांची लवकरात लवकर निवेदन हे तहसीलदार महोदयांनी कलेक्टर महोदय यांना देण्याची या ठिकाणी ग्वाही दिली. त्या निमित्तानं तहसीलदार महोदय यांचं धन्यवाद व बहुसंख्येने उपस्थित असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते मंडळी व महिला भगिनींचे विशेषतः या ठिकाणी आभार. या मोदी सरकारने व महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांच्या विरोधात जे काम सुरू केले त्याच्यासाठी आज या ठिकाणी कांद्याच्या माळा आपण या सरकारला देण्यासाठी आलो आहोत. शेतकऱ्यांचं रखडलेलं अनुदान हे या कांद्यामधून त्या ठिकाणी दिसतंय. जो कांदा शेतकऱ्यांनी साठवून ठेवला होता त्याला अनुदान मिळेल, चांगल्या प्रकारचा भाव मिळेल, शंभर ते दीडशे रुपये त्या ठिकाणी किलो मागे भाव मिळेल या मागणीसाठी शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी कांदा साठवून ठेवला होता. पण अनुदान तर मिळालंच नाही, पण तो कांदा त्या ठिकाणी सडला हे या दाखवण्यासाठी या सरकारला आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तो कांदा जाग्यावर सडला, कुठल्याही प्रकारचं अनुदान त्या ठिकाणी शेतकऱ्यांना या केंद्र सरकारने व राज्य सरकारने दिलं नाही, कुठल्याही प्रकारचं अनुदान दिलं नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी आपण हा कांदा या सरकारला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. या सरकारचं करायचं काय तर खाली डोकं वर पाय.
सरकार या ठिकाणी रोहित दादांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करते आणि म्हणून या सरकारचा निषेध करण्यासाठी आणि दादाच्या पाठीशी पूर्ण तालुका खंबीरपणे आहे. खरं तर आज महिलांचं कौतुक करतो की महिला मनाने आज या ठिकाणी आल्यात आणि आम्हाला रोहित दादाला पाठिंबा द्यायचा असं म्हणलं तेव्हा आम्हाला जाग आली की चला आपण मी देऊ. आम्ही आपलं मुंबईला जायचा विचार करत होतो, पण तालुक्यात आपल्या घरामध्ये या ठिकाणी पाठिंबा देणं हे फार महत्वाचं आहे. आज महिलांनी या ठिकाणी जोशाने येऊन दादाच्या पाठीमागे उभा राहण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना साथ दिली, त्याबद्दल महिलांना धन्यवाद देतो. आपण सगळेजण या ठिकाणी दादासाठी उपस्थित राहिलात. आपण कायमस्वरूपी जर ईडीचा ह्या भूत दादाच्या पाठीवरचं निघलं नाही आणि दादाला किंवा या मतदारसंघातले काम अडवले गेले तर कायमस्वरूपी रस्त्यावर उभा राहून हे काम झालं पाहिजे यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करू असे मी सगळ्यांना विनंती करतो. आपण सर्व आलात त्या.
तालुक्यातील संपूर्ण राष्ट्रवादी पक्षातर्फे आज या ठिकाणी मला निवेदन प्राप्त झालेलं आहे. निवेदनामध्ये ज्या प्रमुख मागण्या केलेल्या आहेत, कर्जत जामखेड मतदारसंघाचे सन्माननीय विधानसभा सदस्य माननीय आमदार रोहितदादा पवार यांच्यावरती ईडीने जी काही कारवाई सुरू केलेली आहे त्या कारवाईचा निषेध करण्यासाठी आणि माननीय आमदार साहेबांना पाठिंबा देण्यासाठी सर्वजण आज या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. त्याच अनुषंगाने दुसऱ्या ज्या मागण्या आहेत की मतदारसंघामध्ये जे कामे चालू आहे त्या कामांचा निधी जो थांबवलेला आहे तो निधी लवकरात लवकर विकास कामांसाठी मिळावा, तसेच रखडलेले अनुदान जे आहे ते अनुदानही लवकरात लवकर मिळावे, अशा प्रकारच्या विविध मागण्या आज या ठिकाणी निवेदनाद्वारे मला प्राप्त झालेल्या आहेत. त्यांच्या निवेदनातील मागण्यांचा सन्मानपूर्वक विचार करून या मागण्या आजच मान्य जिल्हाधिकारी मार्फत शासनाला पाठवण्यात येतील. धन्यवाद.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.
Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.